अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा इतकंच आरोग्य ही महत्वाची गरज आहे. कोरोना काळात आरोग्याचं महत्व वाढलं आहे. त्यातून वेगवेगळ्या उपचार पद्धतींबाबत जाणून घेण्याची समाजात कुतूहलता दिसते. यासाठी Speed News Live twenty four आपल्या भेटीला घेऊन आले डॉक्टर प्रकाश शिंदे सर यांना. चाळीस वर्ष होमिओपॅथीचा अनुभव असणारे, ज्यांनी अनेक रुग्णांना गंभीर आजारातून बाहेर काढलं, अनेकांना नवे जीवन दिले, सोबत आपल्या लिखाणातून होमिओपॅथी उपचार पद्धतीबाबत समाजात जागरूकता निर्माण केली, असे होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर शिंदे सर यांच्याकडून या उपचार पद्धतींबाबत जाणून घेऊया. चला तर भेटूया डॉक्टर प्रकाश शिंदे सर यांना.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
नमस्कार, मी Sandeep Magdum, Speed News Live twenty फोरच्या आरोग्य विशेष या सदरामध्ये आज आपण होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश शिंदे सर यांच्याशी बोलणार आहोत. मंडळी, कोरोनाच्या या सर्व काळात गेली सात महिने आपण पाहतोय की आरोग्य हा अत्यंत परवलीचा शब्द बनलेला आहे. प्रत्येकाच्या जीवनात, बोलण्यात आरोग्य हा विषय येतच असतो आणि त्यामुळंच आज आपण आरोग्यावरती चर्चा करणार आहोत. अगदी सहज सांगायचं झालं तरी कोरोनामुळं ए बी सी डी सुद्धा बदललेली आहे. A for arsenic, B for bed, C for corona, D for doctor, I for immunity, L for lockdown, R for remdesivir आणि एस फॉर सॅनिटायझर अशी नवी ए बी सी डी तयार होते की काय अशी शंका मनामध्ये येते आहे. आणि अशा काळात वेगवेगळ्या आरोग्य पद्धतींच्या बाबत चर्चा होत असताना होमिओपॅथी या उपचार पद्धतीबाबत जाणून घेण्यासाठी कोल्हापुरातील प्रख्यात होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश शिंदे सर यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. डॉक्टर प्रकाश शिंदे सर हे एकोणीसशे शहात्तर साली V M medical college Solapur या ठिकाणावरून एम बी बी एस झालेले आहेत. तब्बल चाळीस वर्ष सर होमिओपॅथी ट्रीटमेंट देत आहेत. याबरोबरच देशभर होणाऱ्या विविध सेमिनारमध्ये मार्गदर्शक म्हणून काम करतायत. गंगटोक या ठिकाणी झालेल्या होमिओपॅथी सेमिनारमध्ये ते निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होते. ही सर्व सेवा बजावत असताना आपल्या ज्ञानाचा वापर हा समाजासाठी व्हावा यासाठी विविध नियतकालिकामधून, वर्तमानपत्रातून लेखन करत आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती होमिओपॅथीमधील विविध शोधनिबंध सुद्धा सरांचे प्रसिद्ध झालेले आहेत.
सरांनी काही पुस्तकांचं लेखनसुद्धा केलेलं आहे. आरोग्य मंथन, अंधारातून प्रकाशाकडे, डायबिटीज आणि होमिओपॅथी, किडनी स्टोन आणि होमिओपॅथी अशी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं सर लिहित आहेत. आजही सरांचं लेखन सुरू आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. दिल्ली येथील भारत गौरव पुरस्कार, कोल्हापूरमधील महाराणी ताराराणी कोल्हापूर गौरव पुरस्कार या पुरस्कारांना ते सन्मानित आहेत. असं चौफेर काम असणार आहे. एकाच वाक्यात सांगायचं झालं तर doctor Prakash Shinde is equal to homeopathy असं आपल्याला सांगता येईल. आणि त्यांच्या समवेत आज आपल्याशी स्टुडिओमध्ये याच विषयावर संवाद साधण्यासाठी त्यांच्या असिस्टंट डॉक्टर हर्ष हर्षिता पटेल मॅडम याही या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्या दोन हजार दहा साली S J P's homeopathy college Kolhapur या ठिकाणून B H M S degree घेऊन उत्तीर्ण झालेल्या आहेत. गेली दोन वर्ष सरांच्या श्री प्रसन्न क्लिनिकमध्ये त्या असिस्टंट डॉक्टर म्हणून सेवा बजावत आहेत. डॉक्टर प्रकाश शिंदे सर आणि पटेल मॅडम, आपल्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, तब्बल चाळीस वर्ष आपण होमिओपॅथीमध्ये उपचार करता आहात, अनेक रुग्णांना बरं केलेलं आहे. मला जाणून घ्यायला आवडेल की आपला होमिओपॅथीमधला प्रवेश कशा पद्धतीने झाला?
बरेच बऱ्याच ठिकाणी मी एम बी बी एस झाल्यानंतर हाच प्रश्न विचारला जातो की कसे काय तुम्ही होमिओपॅथीकडे वळला.
अगदी हां हां
आणि मला आनंद वाटतो की मला वाटते देशात हातावर बोटा हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच लोक एम बी बी एस कडून ॲलोपॅथीकडे वळलेले आहेत.
बरोबर हां
मग मी या पॅथीकडे वळलो कसा, हा नेहमीचाच प्रश्न. व्ही एम मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असताना मला एक हाताच्या हाताच्या ह्याच्यावर एक चामकूल झालं होतं आणि ते चामकूल मी से सेकंड एम बी बी एसला गेलो तरी गेल्यानंतर तिथं तिथं काढायचं, कट करायचा प्रयत्न केला, कॉटराईज करायचा प्रयत्न केला आणि कॉटराईज करायचे सगळे उपाय थकल्यानंतर मी निराश झालो.
बर
ते मोठं मोठं होत चालला साईज, तेवढ्यापुरता कट व्हायचा आणि तेवढ्यापुरता कट व्हायचा आणि पुन्हा ते आणि पुन्हा अवतीर्ण व्हायचा.
जी हां हां बर बरोबर
आणि अवतीर्ण झाल्यानंतर मला त्या त्या काळी डॉक्टर मिस्त्री कोल्हापूर, ते आमचे सर्जन होमिओपॅथ होमिओपॅथीकडे वळलेले ते त्या काळी, आणि त्यांच्याकडे मी गेलो आणि त्यांनी दोनच गोळ्या माझ्या तोंडात टाकल्या आणि त्या दोन गोळ्या टाकल्यानंतर विदिन एट डेज, आठ दिवसामध्ये ते चामकूल गळून पडलं, ते पुन्हा उद्भवलं नाही.
हां हं. बरोबर हां अरे वा हां
आणखी एक असं सांगायचं एक उदाहरण आहे की होमिओपॅथीकडे आणखी का वळलो, एखाद्या एखाद्याच अनुभवावरून असं म्हणता येत नाही की ते माझं मन स्थिर झालं असेल.
हां हां
दुसरा अनुभव असा की जेव्हा मी एम बी बी एस होऊन इथं इंटर्नशिपसाठी आलो, इंटर्नशिपसाठी आलेले असताना माझा एक वर्गमित्र बेळगावला जी सी एच पास होऊन त्याच वृत्तीत कोल्हापूरला आलेला होता आणि तो त्यावेळा आशा नर्सिंग होम म्हणून एक इथं पॉलिक्लिनिक होतं, कोल्हापुरातलं पहिलं पॉलिक्लिनिक, तिथं कार्डियक प्रॉब्लेम्स सगळं सॉल्व्ह व्हायचे, पेसमेकर तिथं त्या काळात बसवायचे, असं सुरुवात झाली होती.
हां बर हां.
आणि तिथं तो हाऊसमन लागला आणि मी इंटर्नशिपला इथं आलो.
बरं.
आणि त्या लोकांना ॲलोपॅथी एवढंच ज्ञान असायचं. दुपारच्या वेळेत जेव्हा इंटर्नशिप करून परत येताना त्या दुपारच्या वेळेत मी त्यांच्याकडे गप्पा मारायला जायचं आणि त्यांना माझ्याकडून मी माझ्याकडून ॲलोपॅथी शिकायचं होतं, ॲलोपॅथी फार्मसी शिकायची होती.
हां. बरं.
आणि त्या ॲलोपॅथी फार्मसी शिक शिक शिकायच्या उद्देशानं ते त्यांचा हेतू सरळ होता, त्यासाठी मी तिथं जात होतो. कारण मी पॅथॉलॉजीला युनिव्हर्सिटीमध्ये सेकंड होतो, सर्जरीमध्ये मला सर्जन्स म्हणायचे लोक, कारण इतकं चांगलं माझं माझ्या गुरूंच्याबद्दल गुरूंच्याकडे माझं रेप्युटेशन इतकं चांगलं होतं, एक आदर्श विद्यार्थी असं रेप्युटेशन माझं होतं.
हां. अरे वा.
आणि अशा परिस्थितीत मी त्यामुळे माझं ॲनाटॉमी सगळे विषय चांगलेच होते त्यावेळेस.
Okay okay okay.
आणि मग मी त्याने त्यांना वाटतं की मी काहीतरी त्यांना शिकवावं, so so that they can practice allopathy.
हां. हां हां.
मग दुपारच्या वेळेत मी सांगता सांगता त्यांची पुस्तकं घेतली. आणि एक दिवस अशी घटना घडली की अचानक मी दुपारच्या वेळेला तिथे गेले असताना एक लहान मूल आपली तान्ह्या मुलाला घेऊन एक एक स्त्री तिथं आली. रविवारचा दिवस होता, ओपीडी चालू नव्हती, पण ते रडणं ऐकून आम्ही खाली उतरून गेलो. आणि ते रडणं ऐका गेले असताना त्यामुळे मुलाला त्यानं पहिल्यांदा काय ते लिक्विड दिलं, पेन डिलिव्हर, आणि लिक्विड दिलं, पाच दहा मिनटं थांबवलं, ते काय रडायचं थांबेना, कुठल्याही परिस्थितीत थांबत नव्हतं ते रडणं, ते अतिशय किंचायला लागलं उलट.
बरं. हं.
थोड्या वेळात त्यानं वर जाऊन कुठलं ते इंजेक्शन आणलं, ते इंजेक्शन दिलं. दहा मिनटं गेली, पंधरा मिनटं गेली, मूल शांत व्हायला तयार नाही. इंजेक्शन दिल्यामुळं सुद्धा त्या दुखण्यामुळं आणखी पुन्हा ते बिथरलं आणि ते बिथरलं आणि इतक्या जोरजोरानं ते ओरडायला लागलं.
बरं.
आणि तिसऱ्या क्षणाला तो माझा मित्र सुदर्शन मगदूम तो त्याच्या तिसऱ्या मजल्यावर ह्याच्यामध्ये गेला आणि त्यांना त्याच्याकडे काही होमिओपॅथिक किट होतं आणि त्या होमिओपॅथिक किटमध्ये एक बाटली तिने आणली आणि त्यातल्या दोन गोळ्या त्या मुलाच्या तोंडात टाकल्या.
बरं. ओके. हां.
टाकलेल्या टाकल्या within a fraction of a second ते मुलाचं मूल रडायचं थांबलं आणि दुसऱ्या सेकंदाला मूल हसायला लागलं.
अरे वा.
हा एक चमत्कार होता माझ्या ह्याच्यात. This is the turning point that there is something different, some which is very fast.
बरं. हां हां. होय.
इतकं फास्ट काम करतंय हे शास्त्र मला पण माहीत नव्हतं. आणि मग ह्याच्यात काहीतरी आहे. मग इथं कोल्हापूरला श्रीकृष्ण होमिओपॅथी फार्मसी, मी ते पुस्तकं आणली, त्यांच्याकडे हे पुस्तकं घेतली आणि माझं ऑर्गॅनन त्यांच्याकडे घेतलं. ऑर्गॅनन वाचायला लागलं, Organon is the bible of homeopathy.
हां.
आणि ते घेतल्यानंतर मी तिथं मग मटेरियल मेडिया वाचायला सुरू केलं. रोज मी एक औषध वाचायचं इंटर्नशिप पिरियडमध्ये. ज्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एखादा जे केस तशी दिसली मला तर मी त्या स्वतः जाऊन त्यांच्या तोंडात गोळ्या टाकायच्या आणि संध्याकाळी जाऊन बघायचं.
हं.
तर मला चमत्कार वाटायचा, अरे मी इंजेक्शन देतोय, सगळे उतारून तिथे नर्सेस स्टाफ होणार आहे, ते पेशंट अगदीच अस्वस्थ होताना तो रिलॅक्स आहे आता संध्याकाळी.
चांगलं.
त्या लोकांना काही महत्त्व वाटत नव्हतं की मला माहित होतं माझ्या औषधानं ते काम केलं. त्यांना वाटायचं आत्तापर्यंत असं आम्ही देतोय दोन तीन दिवस तो अजिबात श्वास नाही, शांत कसा होतोय, हा हा चमत्कार होता.
झालंच नाही. च- चमत्कारासारखीच हे असेल.
मग इथं एक मला सांगायचं आहे की homeopathy is the fastest acting medicine on the it is the perfect medicine.
अरे वा.
It has got basic fundamentals.
अगदी, हां.
ते फंडामेंटल्स फॉलो केले तर तुम्ही मिरॅकल्स नाही, मिरॅकल नसतं, मिरॅकलवर विश्वास ठेवू नका.
अगदी.
It is a science.
बरं, हां.
And त्याशिवाय होमिओपॅथी नुसतं सायन्स नाही, it is also an art.
Okay, okay. हां.
So art हे आर्टिस्टिक, ज्या आर्टिस्ट आर्टिस्टला त्यांना अभ्यासातून ॲप्लिकेशन, त्याचं ॲप्लिकेशन करून त्याच्यानंतर जो अनुभव येतो त्या अनुभवातून सिद्ध होणारा जो डॉक्टर आहे तो आर्ट आहे, आर्टिस्ट आहे. एखाद्या बाबूराव पेंटरसारखा आर्टिस्ट आहे. आणि ते ज्यावेळेस औषध तोंडात दिलं जातं आणि within fraction of minute patient बरा होतो, त्या क्षणाला तो त्यातला आर्ट असतो, ती art, that is the art which is not possible to everybody.
अगदी अगदी सर, म्हणजे अगदी दोन गोळ्यांचा प्रभावामुळं आपण एम बी बी एस कडून होमिओपॅथीकडे आला.
हां,
मला तर इथं आठवतंय, मला होमिओपॅथीचे जे जनक आहेत, ज्यांनी होमिओपॅथीची ह्या उपचार पद्धतीचा शोध लावला ते सॅम्युअल हानेमन हानेमन सर, हे सुद्धा सुरुवातीला ॲलोपॅथीचंच प्रॅक्टिस करत होते आणि मग होमिओपॅथीकडे आले.
डॉक्टर सॅम्युअल हानेमॅन.
म्हणजे आपल्यामध्ये आणि हानेमन सर यांच्यामध्ये एक जो समान धागा आहे, थोडंसं मला सॅम्युअल हानेमन सर यांच्याबद्दल ऐकायला आवडेल.
सॅम्युअल हानेमॅनच्याबद्दल बोलायचं जितके बोलाल तितके थोडं आहे.
कमी, अगदी अगदी. हां
हां, हा एक माझ्या दृष्टीने एक अवतार आहे वैद्यक क्षेत्राचा.
हां.
हा असा अवतार आहे की ज्यानं एक संपूर्ण शास्त्र वैद्यक इतिहासात शोधून काढलेला आहे.
हम्म.
या वैद्यक या पृथ्वी तलावर असा एकही माणूस नाही की ज्यानं संपूर्ण वैद्यकशास्त्र शोधून काढलेलं आहे. आयुर्वेद घ्या, ॲलोपॅथी घ्या, बरेच सायंटिस्ट होऊन गेले, इथून पुढे सायंटिस्ट होतील, निराळ्या पद्धती डेव्हलप होतील, पण डेव्हलप करणारे अनेक लोक आहेत, शास्त्र डेव्हलप करणारे अनेक लोक आहेत.
हम्म.
पण हे हा हानेमॅन, ज्याला मी हनुमान म्हणतो माझ्या मराठी भाषेत, ही पवनपुत्र हनुमान जो जर्मनीमध्ये जन्मला, मिसेनमध्ये जन्मला, आणि त्या मिसेनमध्ये जन्मल्यानंतर तो एम डी झाला.
हम्म. बरं, हां, अच्छा. अगदी. ओके ओके. हां हां.
कुठे एम डी झाला? लिप्झिकमध्ये झाला, व्हिएनामध्ये त्याला स्पेशल ट्रेनिंग घेतलं त्यांनी. आणि तिथून ते समृद्ध ह्याच्यामध्ये त्यांना असं लक्षात आलं की त्यावेळची जी ॲलोपॅथिक पद्धत होती ती क्रूड होती.
बरोबर बरोबर. हां.
दुखणं झालं, ब्लड प्रेशर वाढलं, काय वाढलं तर लिचीस जळवा लावायच्या, नंतर रक्त काढून घ्यायचं, ते टाकून द्यायचं. आणि त्यामुळे काय होतं की रक्त शोषण करून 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 पेशंट इतके वीक व्हायचे, इतके हालत जायचे.
हम्म.
सायकॅट्रिक पेशंटला आज सुद्धा लोक बांधून घालतात, हे तुम्हाला माहिती आहे.
बरं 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 बरं. होय
हां, ड्रग्ज जर लागू पडले, दंगा करतात, ई सी टी देतात, पण पॉझिटिव्ह फॅक्टरवर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळं सायकॅट्रिक प्रॉब्लेम हा सो आज सो आज घटकेला.
होय.
आणि त्यावेळेला ते वैतागले, मी जे शिकलोय, मी जे केलंय, मी वैद्यकशास्त्र आहे, मी खरोखर ह्या माझ्या शास्त्राला न्याय देतो का, हा उद्देश त्यांच्यात हे झाला. आणि मग ते शोधात राहिले आणि त्यांनी राजीनामा दिला आपल्या ॲलोपॅथिक सिस्टीमचा.
हम्म, हम्म.
त्यांनी सगळं सोडलं की he was knowing about ten twelve languages, foreign language.
बरोबर, हां.
आणि मग त्यांनी ट्रान्सलेशन ट्रान्सलेशनमध्ये भाग घेतला. त्यांचं हे सुद्धा लिटरेचरमध्ये फार मोठा माणूस होता तो, केमिस्ट पण फार मोठा होता.
हम्म.
तर केमिस्टबद्दल त्यांचं एखादं म्हटलंय की त्यावेळेला असं म्हणायचे की हानेमाना जे शोधून काढलं काहीतरी भानामती काढली असं म्हणायचे जर्मनमध्ये, काहीतरी उद्योग आहेत, जादूटोणा आहे, चमत्कार करतात लोक, गर्दी करतात, पण आम्हाला काय कळत नाही, एवढंसं काय ते तोंडात टाकतो आणि यावर चमत्कार होतो, काहीतरी जादूटोणा आहे.
हम्म, हम्म.
आणि मग त्या केमिस्टचं म्हणणं काय त्यावरचं की ते केमिस्ट म्हणाले की हा हानेमॅन जर आमचा केमिस्टमध्येच राहिला असता, केमिस्ट्रीमध्ये, तो हा जगविख्यात केमिस्ट झाला असता आणि हा क्वॅकरी करतोय, हा क्वॅकरी करतोय, क्वॅकरी नसताना त्यानं निष्कारण आपला वेळ वाया घालवलेला.
मेडिकल. बरोबर. हां. घालवलं. बरोबर बरोबर. हां.
असा ते अशा लोकांची टीका झाली. जेव्हा होमिओपॅथिक सायन्स शोधून काढलं, जेव्हा मला वाटतं हे सतराशे पंचावन्न, दहा एप्रिल सतराशे पंचावन्नला मिसेनमध्ये त्यांचा जन्म झाला आहे.
पंच अडीचशे होय, अडीचशे.
आणि एक वेगळ्या मटेरिया मेडिका, कलेन्स मटेरिया मेडिका म्हणून आहे, त्या कलेन्स मटेरिया मेडिकाचं ट्रान्सलेशन करताना करताना त्यांना असं लक्षात आलं की ज्यांना सिंकोना म्हणून झाड आहे, त्या झाडाचा बार्क जर त्या ज्यूस घेतला तर त्याला थंडी वाजून येते, मलेरियाला एक सिम्पटम्स तयार होतात.
हं. बरोबर बरोबर. हां.
या व्यक्ती हा त्यासाठी जन्माला आलेला महामानव, निव्वळ त्यासाठी जन्माला आलेला महामानव. प्रयोग करायचा तर स्वतःवर प्रयोग करायचा.
हं.
त्यांना ते त्याने हानेमॅननी तो ज्यूस स्वतः इनहेल केला, इंजेस्ट केला आणि त्यांना मलेरियासारखी लक्षणं दिसून आली.
स्वतः घेतलं. बरोबर. हां.
ती लक्षणं त्यांनी नोट डाऊन केली आणि ती नोट डाऊन करून ती प्रेझेंट केली आणि त्यांच्यानंतर त्यानंतरच ह्या इतिहासानंतर हानेमॅनचा जन्म झाला.
हं. बरोबर. हां.
हानेमॅनचा नाही, होमिओपॅथीचा जन्म, सॉरी, हानेमॅनने होमिओपॅथीला जन्माला घातला.
होमिओपॅथीचा जन्म झाला. हां. जन्माला घातला अगदी.
हां, आणि होमिओपॅथीला जन्माला घातल्यानंतर मग त्यांचा प्रवास पुढं पुढं चालत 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 गेला. जाता जाता काय करायची ते नाही, फार मोठा त्रास झाला. ते एका ठिकाणी स्थिर राहिलेत कधी, जवळजवळ सात आठ दहा जिल्हे बदललेले आहेत.
बरोबर. हां.
आपण कसे एका ठिकाणी, मी स्व हानेमॅनमुळं मी इथं टाकाळ्यावर दवाखाना काढला, चाळीस वर्ष टाकाळ्यावर आहे, पण हानेमॅनच्या बाबतीत तसं नव्हतं.
हां.
त्यांच्यावर शत्रू पण प्रचंड होते आणि त्या शत्रूमुळे त्यांना टिकू देत नव्हते जागेला, त्यांच्या मनासारखं काय घडत नव्हतं.
ते द्या. बरोबर बरोबर. अगदी.
आणि त्या घडत नसताना पुढं काय, मग त्यांना जागा बदलायला लागायच्या, प्रयोग करायला लागायचे. मिसेनून गेले, लिप्झिकला गेले, बऱ्याचशा गोष्टी ठिकाणी गेले, कु कुथेनला गेले, कुथेनला गेले, टॉर्गोला गेले.
हं, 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 हं. अगदी. हां.
आणि सारखं एखाद्या वनवासी माणसासारखं, एका वंजाऱ्या माणसासारखं त्यांचं पाठीवरचं हे होतं, मुलं हे होती, नऊ मुलं त्यांना, त्यांच्या पोटी नऊ मुलं जन्माला आली आणि ती नऊ मुलं आणि त्यांचं फॅमिली घेऊन हिंडायचे.
फिरत फिरणं फिरणं. हं. हां. विंचवाच्या. हां. विंचवाचं बिराड घेऊनच चालले अगदी.
बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा काय व्हायचं की ॲक्सिडेंट सुद्धा झालेले आहेत त्यांच्या आयुष्यात.
अगदी.
हां, आणि मग जाता जाता मी एक गोष्ट सांगतो आणि यांच्या बाबतीत, असे चाललेले होते एका गावाहून दुसऱ्या गावाला आणि एका ठिकाणी पाणी प्यायसाठी थांबले आणि त्या वेळा त्या एका झोपडीतून कन्याचा आवाज आला, एका बाईचा कन्याचा आवाज आला आणि ती बाई क कणत होती आणि मग ते आत शिरले आणि बघते तर तिला एवढे मोठे पाय सुजलेले होते, शरीर सगळं सुजलेलं होतं आणि त्या सुजलेल्या स्थितीमध्ये ती कणत होती, अजिबात हलता येत नव्हतं, जरा हललं तर सुद्धा दुखत होतं.
हां. हां. हं. हं.
लगेच हनुमानचा त्यावेळचा आयुर्वेद शास्त्रातला प्लांट प्लांटवरचा इतका प्रचंड अभ्यास असावा की लगेच त्याने ते शोधून काढलं ब्रायोनिया रूट आणि ते रूटचा ज्यूस काढला आणि तोंडात टाकला आणि तोंडात नुसता ज्यूस सोडला आणि ते सोडल्यानंतर ते पुढच्या मार्ग मार्गस्थ झाले.
हं. हं. बरं.
संध्याकाळी ते परत येणार होते त्या त्या वाटेतून.
बरं.
त्यांचं काम आवरून ती संध्याकाळी परत आले आणि त्यांनी त्या टकटक केलं त्या ह्याच्यात, तर ते कोण नव्हतं तिथं.
हं. हं.
शेजाऱ्या विचारायची ती बाई कुठं आहे? ती बाई म्हणजे तुम्ही ड्रॉप टाकला तोंडात आणि हॅनेमॅन तुम्ही गेला, पण गेल्यानंतर एक अर्धा तास सगळं तिचं स्वेलिंग नाहीसं झालं, ती उठायला लागली, चालायला लागली आणि ती कामावर गेली.
हां.
तिचं पोट तिचं पोट तर चालायला पाहिजे ना.
बरोबर.
आणि आजची अवस्था सुद्धा तशी आहे की लोकांना हे करोनामध्ये लॉकडाऊनमध्ये मला एक थोडंसं वा वाढवायचं आहे की करोनामध्ये झटपट काम करू शकते ते होमिओपॅथी, हे लोकांनी शिक- समजून घ्यावं ह्या ह्याच्यातून.
हं. अगदी, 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 अगदी.
हां, लोकांची कामं थांबलेली आहेत, चहावाल्यांची चहा गाड्या थांबलेल्या आहेत आणि त्या गाड्या थांबलेल्या असताना झटपट होमिओपॅथी काम करते.
सगळं हो. हं.
तुम्हाला लोकांना सांगण्यासाठी मला या लोकांनी संधी दिली स्पीड स्पीड न्यूज आणि त्यामुळे मी आनंदाने ती स्वीकारली.
अगदी, अगदी.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.
Hello doctor.